मुंबईला गेले, चॉकलेट खाऊन आले, शेतकऱ्यांच्या नावावर सांगा किती कोटी घेतले? आता बरेच जण म्हणायला लागले की सर, तुम्ही तर समर्थन देत होता. राजा, मी का शेतकरी नेता आहे का? का मी कोणत्या पक्षाचा नेता आहे? मी सामान्य शेतकरी पुत्र आहे. या महाराष्ट्रामध्ये झालेल्या चांगल्या आणि वाईट गोष्टीवर लक्ष ठेवून ते तुमच्या समोर सत्य आणण्याचा प्रयत्न करणारा माणूस. कालचं आंदोलन, त्याला मी समर्थन दिलं, अगदी माझ्या ताकदीने समर्थन दिलं. त्याचं कारण होतं, मी कोणताही व्हिडिओ टाकला की त्याच्यावर कमेंट यायच्या, भाऊ बच्चू कडूला समर्थन द्या. मेसेज यायचे, कॉल यायचे. एका भागाने तो कॉल केला मला, म्हणे तुम्ही बच्चू कडूला समर्थन नाही दिलं तर बघा मग काय होतं. जनभावनेचा आदर करून मी 100% समर्थन दिलं. आणि जिथं शेतकऱ्यांचा प्रश्न असतो तिथं सगळ्यात पहिला उभा असतो रविराज. मी शेतकरी पुत्र आहे, मी नेता नाहीये. पण तुम्ही विचार करा, आजपर्यंत जेवढे काही शेतकरी नेते झाले ते बांडगुळच निघाले. कोणी खासदारक्या घेतल्या, आमदार झाले शेतकऱ्यांच्या जीवावर, मंत्रीपद घेतली, मंत्री असताना खोके घेण्यासाठी गुवाहाटीला पण गेले. समर्थन दिलं त्याचं कारण म्हणजे शेतकरी कुठेतरी एकजूट झाला पाहिजे, त्याच्यात दुफळी नाही दिसली पाहिजे. अगदी ताकदीने समर्थन दिलं. काल सकाळी मी नागपूरला जाणार होतो, अगदी गाडी पिकअप भरून मी फळं पण घेऊन जाणार होतो शेतकऱ्यांसाठी. पण बातमी आली की आंदोलनकर्तेच मुंबईला चाललेत. अहो, मुंबई नागपूरला आंदोलन आणि तुम्ही मुंबईला चर्चेला जाताय. बरं, तुम्ही आंदोलनाचा मुख्य चेहरा असताना तुम्ही तिथं बसायचं, तुमच्या मार्फत एखादी समिती तिथं पाठवायची. आजपर्यंत झालेल्या आंदोलनाला समिती आंदोलन स्थळी चर्चा करायला आलेली आहे. तुम्हाला आंदोलन स्थळ सोडायची काय गरज होती आणि एवढी काय घाई होती? तुम्ही डायरेक्ट विमानाने घेतलात, रात्री 9 वाजता मीटिंग झाली, तुम्ही 3 वाजताच पोहोचला होता. आहे की नाही गंमत? मग मी बोललो की तुम्हाला राग येत. आपल्याला आहे खरं बोलायची सवय. शेवटी चॉकलेट भेटलं शेतकरी नेत्यांना, खोके बी भेटले असतील, पण शेतकऱ्याच्या हातात धतुरा आला ना. माय आंदोलन केलंय तुम्ही आज आणि 8 महिन्यापुढची तारीख कोण घेतं? अहो, कोर्टाच्या आदेशानंतर तुमच्या मागे कितीतरी जनता उभी राहिली होती आणि त्याच्यानंतर पण तुम्ही करायचं तेच केलं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जो व्यक्ती कोणाचाच झाला नाही आजपर्यंत तो शेतकऱ्याचा काय होणार? तो शेतकऱ्यांसाठी पण कडूच लागणार ना. ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांना एक व्हायचंय तर आपल्याला प्रामाणिक माणूस उभा करणं गरजेचं आहे. तो प्रामाणिक माणूस एवढा प्रामाणिक पाहिजे की त्यांनी कधीच बंद दाराआड चर्चा करायची हिंमत केली नाही पाहिजे. फक्त शेतकऱ्याचाच प्रश्न नव्हता, इथं अपंगांचं पण राहिलं, शेतमजुरांचं पण राहिलं, मच्छीमारांचं पण राहिलं, सगळ्यांचंच राहिलं. आणि शेवटी सगळ्यांच्या हातात धतुरा आला आणि नेत्यांना खोके रूपी चॉकलेट भेटलं.